हॅलो नमस्कार. तर मित्रांनो, आम्ही इथे एक छोटं मंदिर आहे, तर छोट्या मंदिरात स्वामींच्या दर्शन घ्यायला आलेलो आहे बेलाला. बेलाचा आज बड्डे आहे. तर इथे बेला आणि बेलाची मम्मा उभी आहे. तर खूप छान हे छोटं मंदिर आहे. ठीक आहे. तर आता इथं बघाल तुम्ही, तर बेला इथे स्वामींना बेसनचे लाडू ठेवते, आणखीन दर्शन पण घेते. आणखी वा, इथे तिची मम्मा मुद्रा करायला लागलेली आहे. तर बल्लूसुद्धा इथे दर्शन घेते. बल्लूसुद्धा डोकं ठेवून पाया पडते. खूप छान बल्लू. बघू बल्लू. हो, वा, लाडू आहे. तर खूप छान पद्धतीने इथे स्वामींच्या इथं बड्डेला आम्ही. हॅलो तर मित्रांनो, इथे मी बल्ल्या बाहेर पळत होती आणि मी स्वतः तिला दर्शन घ्यायला लावलं माझ्यासोबतसुद्धा. आणखीन ती बेसनचा लाडू खाण्यासाठी खूप धडपड करत होती. आणखीन मी तिला एक म्हणतो ना की आपण संस्कार लहान मुलांना लावायला लागतं. आपण आपले जे दैवत आहे त्यांच्या चरणी माथा टेकला पाहिजे. तर तसंच आई वडील किंवा आपले जे वडीलधारी लोक आहेत त्यांचासुद्धा आदर केला पाहिजे. ही शिकवण आपल्या marathi संस्कृतीत मिळते. तर मी हेच ते बल्ल्याला शिकवत होतो. तर आता तुम्ही बघाल इथे, तर बल्ल्याला एक स्वामींच्या समोरचं जे फूल आहे ते तिला नेहमी आवडतं, तर ते मी तिला दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे आम्ही बड्डेचा हा दुसरा व्हिडिओ आहे. तर आम्ही स्वामी दर्शनासाठी आलेलो आहे. तर बल्ल्याला नेहमी तिथलं स्वामींच्या समोरचं हे ओवाळलेलं पाणी पिण्याची खूप आवड आहे. तर त्यातून स्वामींचा आशीर्वाद मिळतो.